आहे. ऊर्जा खात्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. ऊर्जा खात्याच्या बाबतीमध्ये आजची परिस्थिती अशी आहे की आम्हाला ज्यावेळेस आम्ही ऑनलाईन अर्ज करतोय मागेल त्याला सोलर पंप, पण त्याच्यामध्ये 3 HPचा आणि 5 HPचा जो सोलर पंप आहे तो सातबारा टाकल्यानंतर त्या ठिकाणी घेतला जातो, परंतु 8 वरती क्षेत्र वेगळं असतं आणि एकच सातबारा घेतला जातो आणि त्याला मात्र 3 HPचा पंप मिळतो, पण त्याला आवश्यक असतो 7.5 HP. तर ही अट त्या ठिकाणी रद्द करून शेतकऱ्याला ऐच्छिक करणं गरजेचं आहे आणि याच्यावर काम करणं गरजेचं आहे. सरकारनं त्याला त्या ठिकाणी सांगितलं होतं 1 लाख पंप त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी की आमच्याकडे शिल्लक आहेत, परंतु आजची परिस्थिती अशी आहे एवढे अर्ज पेंडिंग आहेत, परंतु आज पंप मिळत नाही. 4-4 महिने 3-3 महिने त्याला पंप मिळत नाही. एका बाजूला लाईटचं कनेक्शन आपण देत नाही. आज आमचे सुधीर भाऊजी त्या ठिकाणी आहेत, त्यांनी त्याचा प्रश्न मांडला होता. आज त्या ठिकाणी लाईटचं कनेक्शन मिळत नाही, ह्याची मोठी त्रासाची अडचणीची गोष्ट आहे. नदीकाठच्या कनेक्शनला त्या ठिकाणी आता 1 लाख क्युसेकचं उजनी धरणाचं पाणी सोडलं होतं आणि त्याच्याकडेला जर हे सोलार बसवले तर वाहून जातील. आणि मग सोलारच्या संदर्भात मागेल त्याला जी म्हणतोय आणि त्याला जाचक अट आहे की तुम्ही सोलारच घेतलं पाहिजे, लाईटचं कनेक्शन देखील त्या ठिकाणी सोडणं आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी ही योजना त्या ठिकाणी वाढवत असताना ऊर्जा विभागानं आज आमच्याकडचे 63च्या डीपीवरती 100-125चा लोड आहे, 100च्या डीपीवर 150चा लोड आहे आणि आज डीपी ज्यावेळेस जळतायत त्यावेळेस ते भरून आल्यावर त्याच्यात ऑइल निम्मा असतं, त्या ठिकाणी अशाच कॉईल असतात. आज ब्लास्ट व्हायला लागलेत आणि डीपी नसल्यामुळं आज लाईट मात्र आपण 7.5 HP पर्यंतची मोफत केली, परंतु 10 HPच्या पुढचे लाईट बिल त्या ठिकाणी 10 HPचं घेतोय आणि 7.5 HPच्या लाईट बिलाला त्या ठिकाणी एका डीपीवरती 10 कनेक्शनमध्ये 3 जर कनेक्शन 10चे असतील तर तो अख्खा डीपी बंद केला जातोय त्या वीज बिलासाठी. तर ही मात्र गोष्ट आपल्याला प्रामुख्यानं ते सूचना देणं आवश्यक आहे. आणि MSCBनं त्या ठिकाणी सगळे डीपी जे 63चे आहेत त्याला 100 करावे, 100चे आहेत त्याला 200 करावे आणि अतिरिक्त ट्रान्सफॉर्मरची गरज आहे. शेतकरी आज आता पाऊस चांगला पडलाय, पिकं लागवड झालेली आहे, आपल्याला शेतीनं GDPनं गेल्या ह्याच्यात देखील आपली ग्रोथ झाली आहे, तर आता त्याच्यासाठी आवश्यक आहे डीपी सगळ्यांना त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. माझ्या मतदारसंघात 500 डीपी नवीन आवश्यक आहे आणि ते तात्काळ मिळणं गरजेचं आहे. 220 KWचं.
अध्यक्ष महाराज साहेब आपल्यासाठी मोकळे आहे, मुंबईचे आहेत आपण. तर अध्यक्ष महाराज,
नानाभाऊ इकडे बघून बोला, परत चर्चा चालू होती.
ऊर्जा विभागाचं तर धमाल आहे अध्यक्ष महाराज, धमाल ऊर्जा विभागाचं. त्याच्यासाठी आमचे मित्र आशिषजी पण मला सहकार्य करतील ऊर्जा विभागासाठी.
खाली बसा.
अध्यक्ष महाराज, ऊर्जा विभागात तर धमाल आहे. 47,000 अर्ज सौर पंपासाठी राज्याच्या शेतकऱ्यांनी दिलेले. आता तर अध्यक्ष महाराज ते तर झालेच नाही. आता या सरकारने नवीन धोरण काढलं की प्रत्येक जिल्ह्याला एक एक आता सौर ऊर्जाचे ते कॉन्ट्रॅक्टर जे आहेत, ते कंपन्या, कॉन्ट्रॅक्टर नाही कंपन्या, त्याला डेप्यूट केलं आणि फक्त त्या शेतकऱ्यांना सांगतात की इथंच भरलं पाहिजे, तुम्हाला दुसरीकडे नाही, त्याला चॉईस नाही. अध्यक्ष महाराज, 47,000 तर गेल्या 6 महिने 7 महिन्यापासून कनेक्शन तर दिलेच नाही. पण आताही तुम्ही जे अर्ज करायला निघालेत, काही पर्याय नाही शेतकऱ्यांना. मी तर तुम्हाला सांगतो की ऊर्जा विभागाने धोरण बदलत असताना आशिष आमच्या मित्राला सांगा, तुम्ही शेतकऱ्यांचं पाप अंगावर घेतात या सौर ऊर्जेच्या या चक्करमध्ये. तुम्हाला लगेच तो सौर ऊर्जा तुम्ही निर्माण करा आणि तुम्ही ग्रीडमध्ये टाका, पण शेतकऱ्यांना ही जी कंपल्सरी आपण केलेली आहे सौर ऊर्जेची ती थांबवा. तुम्हाला शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये तो उपयोगाचा नाही आहे. ते कुठं आहे, कापसा गिपसामध्ये आहे, ते पिंपळे त्या दिवशी पण उभे झाले. तर आमचं मत आहे, आम्ही धान उत्पादक शेतकरी आहोत, आम्हाला ते नाही जमत. शेतकऱ्यांना शेतीचं पीक काढताच येत नाही आणि शेतकऱ्यांचा हायबाप तुम्ही घेऊ नका. आणि मी तुम्हाला सांगतो ग्रीडमध्ये टाका आणि ती लाईन, आता तुम्ही सांगाल की आम्ही मोफत निर्णय केला आहे, आम्ही हे केलं आहे, तुम्ही बाका वाजवणार, तुम्ही सगळं बाका वाजवणार, आम्ही मोफत केलं. काय शेतकऱ्यांची अवस्था आहे, बांधावर चला म्हणजे तुम्हाला कळेल. कोणते? अरे मी काय म्हणतो, मदतीचं काय फुकट देता म्हणून त्यांना मारायसाठी देता का? हो, मी ते सांगत आहे. कोणती वाली योजना? सौर ऊर्जा काय? अहो आता चांगला चांगला मुद्दा काढला तुम्ही.